नमस्कार. आता महाअंतिम फेरी काय असणार ही सगळ्यांना जजेस सांगतात. त्याप्रमाणे लगेच ऐश्वर्या आणि सारंग प्लॅनिंग करायला तयार करतात. ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग तुम्ही मला फटाफट ओढा आणि तिथे नेऊन ठेवा, लगेच मी तुम्हाला बसवेन आणि मी सुद्धा तुम्हाला फटाफट ओढेन. काही करून आपल्याला ही फेरी जिंकलीच पाहिजे सारंग, आपल्याला स्पर्धा जिंकायची आहे, आपल्याला 25 लाख रुपये भेटलेच पाहिजे. सारंग म्हणतो, हो मी आता एकदम जीव तोडून खेळणार, तुम्ही पण तसंच खेळा, फटाफट मला खेचा म्हणजे मी तुम्हाला फटाफट खेचेन. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, हो पण ऐश्वर्या या सौमित्रा आणि अवंतिकाला आपण या फेरीतून बाद केलं पाहिजे, जानकी आणि ऋषिकेशला सुद्धा. ही जानकी काही त्या ऋषिकेशचं एवढं वजन ओढूच शकणार नाही, त्यामुळे ती बादच होणार. आणि ही सौमित्रा अवंतिकाला आपण बाद करायचं म्हणजे हा ससा जिंकणार. या कासवाला मी दाखवून देणार की एक ना एक दिवस हा ससा कसा जिंकतो या कासवाला मी दाखवून देणार. तेव्हा सारंग म्हणतो, हो आता आपण सगळ्यांनाच दाखवायचं आहे की आपण काय करू शकतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, सारंग मी सुनीलला जाऊन ज्या गाड्या आपल्याला देणार आहेत ना त्या सौमित्रा अवंतिकाच्या गाड्यांची रशी सैल करून येते. तेव्हा लगेच सारंग म्हणतो, ठीक आहे. आणि इकडे पाठीमागे ऐश्वर्या येते आणि सुनीलला सांगते, कुठे आहेत त्या गाड्या? तेव्हा लगेच सुनील म्हणतो, हा बघा ह्या इथे आहेत. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, सौमित्रा आणि अवंतिकाची जी गाडी आहे त्या गाडीची रशी सैल कर, म्हणजे सौमित्रा जेव्हा त्या अवंतिकाला खेचेल ना तेव्हा ती रशी तुटली पाहिजे, असं काहीतरी कर. तेव्हा सुनील म्हणतो, ठीक आहे. तेव्हा लगेच त्यांच्या रशा ह्या सैल केल्या जातात आणि तेवढ्यात तिथे नाईक सर येतात. नाईक सर आल्यामुळे ऐश्वर्या तिथून पळून जाते. नाईक सर म्हणतात, काय रे सर्व गाड्या व्यवस्थित आहेत ना, गाड्यांच्या रशासुद्धा बघ तुटल्या नाही पाहिजेत. तेव्हा सुनील म्हणतो, नाही सर सगळं ओके आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. मग स्पर्धेला सुरुवात होते. ऐश्वर्या, जानकी आणि अवंतिका गाड्यांवर बसतात आणि सारंग, ऋषिकेश आणि सौमित्र त्या गाड्या खेचायला सुरुवात करतात. आता सर्वजण आपापल्या बायकोंना गाडीवर बसून खेचत असतात. आता थोडं पुढे गेल्यावर लगेच सौमित्र हा अवंतिकाला जोरात खेचत असतो. तेवढ्यात त्याच्या गाडीची रशी तुटते आणि अवंतिका ही गाडीवरून खाली पडते. हिसका मिळाल्यामुळे ती खाली पडते. आता सौमित्र धावून जाऊन अवंतिकाला उचलतो आणि म्हणतो, बरी आहेस ना, तुला कुठे लागलं नाही ना? तेव्हा अवंतिका म्हणते, नाही. पण आता गाडीची तर रशी तुटलेली असते. तेव्हा लगेच सौमित्र आणि अवंतिका स्पर्धेतून बाद होतात. तेव्हा आता अंशुमन विचारे म्हणतात, 4 नंबरची फेरी स्पर्धेतून बाद झाली आहे कारण त्यांच्या गाडीची रशी तुटली आहे. मग सौमित्र इकडे आदित्य कश्यप आणि नाईक सरांच्या इथे येतो आणि म्हणतो, आमच्या गाडीची रशी तुटली, यात आमचा काय संबंध आहे, काय प्रॉब्लेम आहे, यात आमची काहीच चुकी नाही, तिन्ही गाड्यांच्या रशा तुम्हाला व्यवस्थित बांधता येत नव्हत्या का? तेव्हा लगेच नाईक सर सुनीलला बोलवतात आणि म्हणतात, काय रे गाड्यांच्या रशा नीट बांधल्या नव्हत्यास? तेव्हा आता सुनील घाबरतो. सुनील म्हणतो, हो नीट बांधल्या होत्या.
तेव्हा लगेच अवंतिका म्हणते, नाही सौमी, काहीतरी गडबड नक्की आहे. या ऐश्वर्याने आपल्या गाडीला नक्कीच काहीतरी केलं असणार. इथले CCTV दाखवा. लगेच आदित्य कश्यप सर आणि नाईक सर अवंतिका आणि सौमित्र CCTV बघत असतात. CCTV बघताना त्यांना कळतं की सौमित्र अवंतिकाच्या गाडीची रशी ही सैल बांधलेली असते, सैल करून ठेवलेली असते. ती कोणी तर त्या सुनीलने. आता ते बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. सुनीलला कश्यप सर विचारतात, का केलंस हे आणि कोणाच्या सांगण्यावरून यांच्या गाडीची रशी तू सैल करून ठेवलीस? तेव्हा सुनील घाबरतो आणि म्हणतो, या ऐश्वर्या मॅडमने मला सांगितलं होतं करायला. आणि आता सर्वजण ऐश्वर्याकडे बघत असतात तर ऐश्वर्या ही फायनल खेळत असते. आता सगळ्यांनाच खूपच राग आलेला असतो. आदित्य कश्यप सर सुनीलचं थोबाड फोडतात आणि म्हणतात, तुला लाज नाही वाटली अशी चिटिंग करताना, त्यांना मदत केलीस तू? तेव्हा सौमित्रा म्हणतो, म्हणजे हाच ऐश्वर्या आणि सारंगला अजूनपर्यंत गेममध्ये मदत करत होता. उद्या कोणता गेम आहे हाच त्यांना सांगायचा. त्या दिवशी म्युझिकच्या वेळेस पण ह्याने म्युझिक बंद ठेवलं होतं, हाच सगळं करत होता. तेव्हा अवंतिका म्हणते, हो हो सर, यानेच सगळं केलं आहे. तेव्हा आता नाईक सर आणि आदित्य सरांना सुनीलचा खूप राग येतो. ते त्यांच्या सटासट कानाखाली वाजवतात. आता CCTVमध्ये ऐश्वर्याचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.